चोपडा तालुक्यातील वढोदा गावातील पंतप्रधान आवास योजनेमध्ये लाभार्थी यांनी आज दिनांक तीस जुलै रोजी दुपारी चार वाजता जळगावचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांची भेट घेत विविध मागण्यांचे निवेदन दिले आहे. चोपडा तालुक्यातील वढोदा गावातील पंतप्रधान आवास योजनेच्या मध्ये घरकुल वाटपात भ्रष्टाचाराची सखोल चौकशी करण्यात यावी व वंचितांना घरकुल देण्यात यावे या मागणीसाठी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांची भेट घेत वढोदा ग्रामस्थांनी निवेदन दिले आहे. या संदर्भात ग्रामस्थ चंद्रकांत कोळी नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात. जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे, काय मागण्या आहेत आपल्या?
साहेब, आमची मागणी अशी आहे की दोन हजार एकवीसपासून घरकुल मंजूर झालेले आहेत.
कुठलं गाव?
वढोदा, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव. माझं नाव चंद्रकांत शिवाजी कोळी आहे. तरी आम्ही मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना निवेदन दिलेलं आहे एकोणीस पाच दोन हजार पंचवीसला. त्याच्यानंतर दुसरं निवेदन मुख्य कार्यकारी अधिकारी साहेबांना दिलेले, सादर केलेले निवेदन चार सहा दोन हजार पंचवीसला. त्याच्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब जिल्हा परिषद जळगाव यांना देखील निवेदन दिलेले आहे, ते तारीख सतरा सहा दोन हजार पंचवीसला. आतापर्यंत आमची कुठल्याही प्रकारची दखल दिलेली नाही. आणि विशेष म्हणजे ग्रामपंचायतच्या पाच पाच सहा सहा हेक्टर जागा पडीत असूनसुद्धा आम्हाला ग्रामपंचायत जागा देत नाही. आणि हागणदारी मुक्त देखील गाव करण्यात आलेले आहे. एकाही आदिवासी समाजला समाजाला शौचालय नाही, याच्याबद्दल आमची मागणीच आहे.
तुमची मागणी जर पूर्ण नाही झाली तर तुमचा काय इशारा आहे?
हां, जर आमची मागणी पूर्ण नाही झाली झाली तर येत्या पंधरा तारखेला पंधरा ऑगस्टला मी आत्मदहन स्वतः करणार आहे.
नाव काय तुझं?
चंद्रकांत शिवाजी कोळी,
कुठले रहिवासी?
वढोदा, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव.
ओके.